एक अगदी सोपे खास मकर संक्रांतीचे उखाणे. एक. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड, राव माझे पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. दोन. लग्नानंतर मकर संक्रांतीचा पहिला सण करते साजरा, रावांचा स्वभाव आहे फार लाजरा. तीन. गुळाने येते तिळाला गोडी, रावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी. चार. गोड गुळात मिसळले तीळ, रावांना देऊन बसले मी पहिल्या भेटीतच दिल. पाच. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, रावांचे प्रेम लाख रुपये तोळा. सहा. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचं वाण. सात. तिळांच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा, रावांचे नाव घेते त्यांना लवकर बोलवा. आठ. दुसऱ्याची पतंग कापायला पाहिजे धारदार मांजा, रावांचे नाव घेते गाव माझा लांजा. नऊ. आकाशात दिसतो पतंगाचा वेगवेगळा रंग, राव हवेत मला सात जन्मांसाठी संग. दहा. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर, रावांमुळे आली आयुष्यात सुखाची बहर. अकरा. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होवेत इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. बारा. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व, रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व. तेरा. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी. चौदा. सूर्याची राशी बदलेल तुमचं भविष्य, रावांमुळे बदलेल माझे आयुष्य. पंधरा. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो मी आणि रावांची जोडी. यातील कोणता उखाणा तुम्हाला आवडल्यास कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.